सुस्वागतम. सर्वप्रथम अ, उपस्थित सर्व शिक्षक वृंद, शाळा समितीचे अध्यक्ष आणि माझे विद्यार्थी मित्रांनो, आज तुम्ही अ, क्षेत्रभेटीमध्ये आज तुम्ही Wadshingi पोस्ट ऑफिसला भेट दिलेली आहे. क्षेत्रभेटीचा उद्देश तुम्हाला माहिती आहे की गावामध्ये जे काही अ, सरकारी संस्था असतील किंवा इतर काही जे हे असतील त्यामध्ये आपल्याला महत्त्वपूर्ण माहिती त्यामधून घ्यायची असते. म्हणजे इथं होणारं कामकाज काय आहे हे सुद्धा तुम्हाला माहिती पाहिजे. तर आता पोस्ट ऑफिसमध्ये बरेचसे विद्यार्थी इथं आलेले असतील, का बरेचसे विद्यार्थ्यांना माहिती असेल की पोस्ट ऑफिस म्हणजे काय आहे. तर पोस्ट ऑफिसमध्ये आपल्याला नेमके काय करता येईल, तर पोस्ट ऑफिसमध्ये आर्थिक व्यवहार होतात. आर्थिक व्यवहार म्हणजे पैशाचा व्यवहार.
चुप आहे का?
तर पैशाच्या व्यवहारामध्ये आपल्याला काय काय करायचं आहे तर ते सुद्धा जाणून घेणार नव्हे. तर यामध्ये बचतीचे वेगवेगळे प्रकार आहेत, जसे की बा सेविंगचं खातं असेल, आर डीचं असेल, त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे तुमच्यासाठी सुकन्याचं मुलींसाठी, त्यानंतर टी डीचं असेल, टाइम डिपॉझिट. आता या प्रकारामध्ये तुम्हाला जाणून घ्यायचं आहे की सेविंगचं खातं कोण- कोणतं, तर अशा प्रकारचं एक पासबुक असते. हे पासबुक तुम्हाला नाममात्र पाचशे रुपयामध्ये काढता येते. आता या सेविंगमध्ये तुम्ही जसं बँकेमध्ये व्यवहार होतात तसे जे इथं सुद्धा व्यवहार होतात. तर यामध्ये हे रोजचं पैसे टाकणे आणि काढणे ह्या प्रकारचा हा अं, म्हणजे पासबुक राहते. तर यामध्ये तुम्ही रोजचे डेली व्यवहार करू शकता. पाचशे रुपयात खातं ओपन केल्यानंतर बाकीचं तुम्ही डेलीचे व्यवहार यामध्ये करू शकता. त्यानंतर याचमध्ये एक प्रकारचा आर डी असते, ते म्हणजे रिकरिंग डिपॉझिट. म्हणजे थोडी थोडी तुम्ही जर बचत केली पाच वर्षासाठी तर त्याची त्याची मिळणारी अमाऊंट हे दीडपट राहते. आज जर तुमच्याकडे एक हजार रुपये असतील तर तुम्ही लगेच ते आज खर्च करणार, परंतु त्यामध्ये त्यापैकी जर शंभर रुपये बचत केली.